नमस्कार, माझं नाव नवनाथ बबन हांडे. मी नारायणगाववरून आलो आहे. मी, माझी मिसेस आणि मुलगा आमच्या तिघांची शांती सांगितली होती. माझी अंगारक योगाची शांती होती, मुलाची ग्रहण योगाची होती. आमचा शांतीचा कार्यक्रम प्रसाद गुरुजींनी केलेला आहे. शांतीची प्रक्रिया त्यांनी व्यवस्थित एकदम, म्हणजे जसं आपण रेग्युलर शांती करतो, पण आपण काय करतोय याच्या माहितीसह ते पूर्ण डिटेल माहिती देतात. या अगोदर पण मी त्यांच्याकडे घरी शांती करून घेतली होती. त्यांची काम करण्याची पद्धत एकदम योग्य आहे. आपण काय करतोय आणि कशासाठी करतोय याचं डिटेल आपल्याला ते आवर्जून सांगतात, जेणेकरून आपण जे काही विधी केले ते त्याची माहिती आपल्याला पण असावी. त्यांचं काम छान आहे. शांती केल्यानंतर त्यांनी आम्हाला हा रिपोर्ट पण दिलेला आहे, ज्यामध्ये न्यूमरोलॉजी, तुमच्या पत्रिकेनुसार तुम्ही काय उपाय केले पाहिजे दैनंदिन जीवनामध्ये, मग सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण काय काय वाचन केलं पाहिजे किंवा काय देवाची आराधना केली पाहिजे, ही सगळी माहिती या रिपोर्टमध्ये त्यांनी दिलेली आहे. त्यांचं काम चांगलं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद.